मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी आपला गहू सध्या स्थितीमध्ये आणि अतिशय चांगल्या प्रकारे फुटवे देखील धरलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाणी आपलं चालू आहे आणि आज रोजी आपल्या गव्हाला या ठिकाणी सत्तावीस दिवस पूर्ण झालेले आहेत. आपण पहिलं पाणी हे लवकर या ठिकाणी दिलेलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये आता चौदाव्या दिवशी आपल्या जमिनीनुसार दुसरं पाणी या ठिकाणी चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता श्रीराम सुपर नावाची आपली एकशे अकरा ही व्हरायटी आहे आणि चांगल्या प्रकारे फुटवेही निघालेले आहेत.